दोन हजार बावीस साली आमच्या घराजवळच्या खाडीत फिशिंग करताना मी एक दहा किलोचा मासा पकडला आणि त्याची त्यावेळची बाजारातील किंमत चार हजार रुपये इतकी आली होती. त्या माशाचं नाव म्हणजेच barramundi, आपल्या बोलीभाषेतील जिताडा किंवा कानई मासा. आणि आज आपण याच माशाबद्दल जाणून घेऊया. समुद्र आणि नदी जिथे एकमेकांना भेटतात तिथे पाण्याचा रंग बदलतो आणि त्याच बदलत्या पाण्यात एक असा राजा राहतो जो खारं पाणीही आपलं मानतो आणि गोड्या पाण्यावरही तितक्याच हक्काने राज्य करतो. तो मासा म्हणजेच barramundi, आपल्या बोलीभाषेतील जिताडा किंवा कानई मासा, ज्याला अनेक ठिकाणी एशियन सी बास म्हणून ओळखलं जातं. शांत दिसणारा पण आतून पूर्ण शिकारी असणारा मासा पाण्यात इतकी स्मूथ हालचाल करतो की बघणाऱ्याला क्षणभर वाटेल की हा मासा नाही तर एक सावली सरकते आहे. हा मासा नदीच्या मुखाशी, खाडीत, मँग्रोव्हच्या जंगलात, खोल समुद्राच्या काठावर दबा धरून बसतो. छोटे मासे, कोळंबी, खेकडे जे समोर येईल ते त्याचा भक्ष्य. तो हल्ला करतो तेव्हा फारसा गोंधळ घालत नाही, म्हणूनच त्याला पाण्यातला शांत शिकारी म्हटलं जातं. हा मासा साधारण तीन ते सहा किलोचा असतो, मात्र काही मोठे मासे अगदी वीस ते तीस किलोपर्यंतही वाढू शकतात. तसेच या माशाची शेती देखील केली जाते, ज्याला सरकारी अनुदान देखील मिळतं. हा मासा बाजारात आला की त्याला प्रति किलो सहाशे ते हजार इतकी मागणी असू शकते, कारण त्याच्या एअर ब्लॅडरचा फार मोठा उपयोग असतो. तो माणसावर हल्ला करत नाही, पण त्याची ताकद इतकी असते की जाळ्यात अडकल्यावरही तो शेवटपर्यंत झुंज देतो. असा हा मासा म्हणजेच आपला एशियन सी बास, आपल्या बोलीभाषेतील जिताडा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.